मुश्रीफ साहेबांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांनी काय काय खटवट केलं <laughs> ते मला माहिती आहे आणि मग त्यांना कुठलं बुलढाणा कुठलं दिलं ते कुठलं नगर मी जायला आठ तास आणि याला दहा तास आणि ते मात्र राज्यमंत्रीपद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना नगरला जावं लागलं आणि ते राज्यमंत्री असताना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या तोंडचा घास काढून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले बरोबर है। आहे का तू काय बरोबर आहे का तू काय मग ह्याचा आता वाचपा काढायचा आहे बा माझ काही इथं मतदान नाही तुम्ही सगळे कागल कराय तुम्ही या गोष्टीचा वाचपा काढायची चांगली संधी आहे त्याला हिसका दाखवला पाहिजे हे मोदीजींनी केलेले राम मंदिर आपल्या सगळ्यांच्या अस्मितेचा प्रश्न साडेपाचशे वर्ष प्रलंबित असलेला राम मंदिराचा प्रश्न मला तरी वाटत नव्हता मी लहानपणापासून ऐकत होतो राम मंदिर वही बनायचे आपण विटा पाठवल्या सिमेंट पाठवलं लोखंड पाठवलं मंदिर काय आमचे नातू पंतुकरी बघतील का नाही अशी शंका माझ्या मनामध्ये ही निवडणूक देश कुणाच्या हातामध्ये सुरक्षित राहील हा विचार करणारी ही निवडणूक आहे आणि ही निवडणूक आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कोण घडवेल हा विचार करणारी सुद्धा ही निवडणूक आहे आणि बंधू भगिनी समोर दोन पर्याय आहेत एकीकडे एक आहे काँग्रेस ज्यांच्या हातामध्ये अडसष्ट वर्ष या देशाची सत्ता आपण दिली आणि एकीकडे आहे मोदींचं सरकार जे गेले दहा वर्ष या देशामध्ये आपल्या सगळ्यांचं संगोपन करतात अडसष्ट वर्षामध्ये आपण पाहिलं भ्रष्टाचार घोटाळे आणि अन्यायाची मालिका परंतु या दहा वर्षामध्ये मात्र मोदी सरकारवर एक नव्या पैशाचा भ्रष्टाचारचा डाग आला नाही हे मोदी सरकारचं यश आहे आज आपल्यासमोर इथं सुद्धा दोन पर्याय म्हणजे काँग्रेसचे उमेदवार आणि आपल्याकडे शिवसेनेचे आणि मायुतीचे उमेदवार संजय मंडलिक साहेब उभे आहेत मंडळ मी देशाच्या गोष्टी नंतर सांगेन पण या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे ज्याचा उल्लेख भाईयाबाबा माने केला की पहिल्यांदा समी असं समीकरण जिल्ह्यामध्ये झालेलं आहे भाजपा शिवसेना राष्ट्रवादी रासपा मनसे हे सगळे एकत्र यापूर्वी कधीही जिल्ह्यामध्ये आले नव्हते आणि त्यामुळे एक अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली असल्यामुळे आपले उमेदवार प्रचंड मताधिक्यानं निवडून येतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे परंतु निवडून येतील म्हणून आपल्याला अस्वस्थ आणि शांत बसून चालेल का नाही चालणार या तालुक्यामध्ये चार गट चार गटापैकी तीन गट आपल्यासोबत आहेत आणि म्हणून मंडलिक साहेब सुद्धा या तालुक्यातलेच आहेत मुश्रीफ साहेब या निवडणुकीचे प्रमुख आहेत आणि संबंधित राजे आमचे भाजपाचे नेते ते सुद्धा या निवडणुकीमध्ये हिरिणं सहभागी झालेले आहेत आणि ही परिस्थिती जर बघितली तर कागल तालुक्यातून नव्वद टक्के मतदान संजय दादांना पडायला काही हरकत नाही असं मला वाटतं मला वाटतं आता हे तुमच्या हातामध्ये आहे हे खरं करायचं का नाही आपण या निवडणुकीमध्ये बघितलं असेल की आता प्रचार होत नाही अपप्रचार सुरू आहे प्रचार आपल्या विरोधकांचा सुरू नाही अपप्रचार खालच्या पातळीवर टीका वैयक्तिक टीका निंदा नालस्ती चारत्र्य हनन मंडलिक साहेबांच्या बद्दल वाईट गोष्टी ते आता सोशल मीडियाच्या माध्यमातून बोलणे त्यांच्या चारित्र्यावर संशय घेणे त्यांच्या दैनंदिन राहणीमानावर संशय घेणे त्यांच्याबद्दल अपशब्द वापरणे आणि मग तुम्ही हाही विचार केला पाहिजे दो की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये मी आणि मंडलिक साहेब आम्ही समोर समोर लढत होते त्यावेळी मंडलिक साहेबांचे प्रचार प्रमुख हे माजी पालकमंत्री होते त्यांनी त्यांना समर्थन दिलं ते निवडून आले आणि या पाच वर्षामध्ये मात्र पुरेपूर पिळून मंडलिक साहेबांचा निधी मात्र त्याचा वापर करण्याचं त्यांनी काम केलेलं आहे निधीच्या बाबतीत मी बाकी तालुक्यांचं सांगत नाही परंतु आमच्या दक्षिण मतदारसंघामध्ये जिथं अमल महाळिक साहेब आमचे माजी आमदार होते ते आपले तिथले प्रमुख आहेत त्या मतदारसंघामध्ये मंडलिक साहेबांनी आमच्या विरोधकांना चौतीस करोड रुपयेचा निधी दिला आणि मंडलिक साहेब अशाच सांगताय की मी व्याजासकट तुमची परतफेड केलेली आहे म्हणजे तुम्ही जी मला संधी दिली व्याजासकट परतफेड केली गेल्या पाच वर्षामध्ये सगळ्या निवडणुका झाल्या या सगळ्या निवडणुकांमध्ये सुद्धा ते मंडलिक साहेबांना आपल्यासोबत घेत गेले कुठली निवडणूक कुळ असू दे बँक असू दे काय अन्य काय असतील सगळ्यात आणि मला आपल्याला हेच सांगायचं आहे की ते जे समोरचे माजी पालकमंत्री आहेत हे स्वार्थी आहेत तुम्ही बघा जोपर्यंत मंडलिक साहेब त्यांच्यासोबत होते अगदी उमेदवारी जाहीर व्हायच्या पंधरा दिवस आधीपर्यंत सुद्धा मंडलिक साहेबांनी दिलेल्या निधीचे ते विकास कामाचे उद्घाटन करतो तोपर्यंत मंडलिक साहेब एकदम चांगले होते एकदम कर्तबदार होते ज्या दिवशी त्यांची इकडनं उमेदवारी जाहीर झाली त्या दिवशी मंडलिक साहेब निष्क्रिय झाले लगेच लगेच निष्क्रिय म्हणायला सुरुवात केली म्हणजे तुमच्या बरोबर आहे तर सक्षम तुमच्यापासून बाजूला गेले की लगेच निष्क्रिय आणि मग मग चॅलेंज देणार माझ्या समोर या तुमच्या समोर या हे यातून आपण कागल काही शिकण्याची गरज आहे आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे चालूच असतंय तुम्हाला वाटते महाडिक पाटील सुरू आहे तसं नाही आहे हा व्यक्ती आत्मघातकी आहे हा द्वेषी आहे हा बुद्धीने काम करणारा व्यक्ती आम्ही नेहमीच सांगत आलेलो आहे तो आता बघा बुद्धीने कसं वापर आणि याचे अनेक उदाहरण आहेत मी आता त्यातून वेळ घालवणार नाही परंतु एक कागलकरांच्यासाठी महत्वाचा मुद्दा आहे तो सांगणार आहे दोन हजार एकोणीस साली महायुतीची सत्ता देशामध्ये येईल अशी परिस्थिती निर्माण झाली विधानसभेला शिवसेना भाजप एकत्र होते आमदार निवडून आले आणि उद्धव साहेबांनी वेगळा निर्णय घेतला आणि ते महाविकास आघाडी सोबत गेले आणि त्यांनी सत्ता स्थापन केली कोल्हापूर जिल्ह्याचा पालकमंत्री पद मिळण्याचा मान कोणाचा होता पाच वेळा निवडून येणाऱ्या माणसाचा का दीड वेळा निवडून आलेल्या माणसाचा पाच वेळा निवडून आलेले साहेब पाच वेळा म्हणजे सिनियरिटी आहे का नाही ते महाविकास आघाडीचे घटक आहेत महाविकास आघाडीतले प्रमुख घटक प्रमुख भाऊ म्हणून राष्ट्रवादी त्या पक्षामध्ये त्या संघटनेमध्ये त्या महाविकास आघाडीमध्ये असताना मुश्रीफ साहेबांना पालकमंत्रीपद मिळू नये म्हणून त्यांनी काय काय खटाटोप केलं हे मला माहिती आहे आणि मग त्यांना कुठलं बुलढाणा कुठलं तिकडचं कुठलं नगर मी जायला आठ तास आणि याला दहा तास आणि ते मात्र राज्यमंत्रीपद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना कॅबिनेट पद असून सुद्धा मुश्रीफ साहेबांना नगरला जावं लागलं आणि ते राज्यमंत्री असताना सुद्धा मुश्रीफ साहेबांच्या तोंडचा घास काढून ते कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री झाले बरोबर आहे का चूक आहे बरोबर आहे का चूक आहे है। मग ह्याचा आता वाचपा काढायचा आहे बा माझं काही इथं मतदान नाही तुम्ही सगळे कागल कराय तुम्ही या गोष्टीचा वाचपा काढायची चांगली संधी आहे त्याला हिसका दाखवला पाहिजे मंजूर बघिनी मी आपल्याला सांगितले ही निवडणूक देशाची आहे राष्ट्राची आहे या निवडणुकीमध्ये काँग्रेस विरुद्ध आपण मोदी सरकार भाजपा सरकार महायुतीचं आता पॅनल आपली आघाडी या ठिकाणी झालेली आहे तर मोदीजींनी या दहा वर्षामध्ये केलेली कामं तुम्हाला सगळी माहितीच लोक सांगतील व्यासपीठावर परंतु काही गोष्टी आपल्याला जाणून घेतल्या पाहिजेत जे अडसष्ट वर्षामध्ये काँग्रेसला ना जमलं नाही ते मोदीजींनी केलं हे आपल्याला मान्य करावलं आहे गोरगरिबांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून चार करोड दहा लाख लोकांना पीएम आवासमधनं घर दिलं दहा कोटी लोकांना महिलांना गॅस दिला बारा कोटी घरामध्ये शौचालय दिलं महिला इथं उपस्थित आहेत मला इथं जाणं हात ओन करून सांगा पूर्वी दहा वीस पंचवीस वर्षापूर्वी चुलीवर जेवण करणाऱ्या महिला इथं किती हात वर करतात आपण सगळ्यांनी केले का आता जमल का आता जमल का कधी काँग्रेसने विचार केला का हो तुमचा की आमच्या देशातल्या महिला या चुलीवर जेवण करतात एक वेळचं जेवण करताना ते फुकणे फुकून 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 दहा सिगरेटचा धूर पोटात जात होता कधी काँग्रेसने विचार केला नाही मोदीजींनी त्याची चिंता केली आणि आज घराघरामध्ये गॅस निघाला आहे बारा कोटी घरामध्ये शौचालय दिले बारा कोटी घरामध्ये शौचालय नव्हते काय घरातले त्या महिलांच्या अवस्था होत असेल पुरुषांच ठीक आहे परंतु त्या महिलांना किती प्रकारांच्या आजाराला सामोरं जावलं अनेक राज्यामध्ये आपण बघितलं शौचालय नसल्यामुळे प्राथमिधीसाठी महिला बाहेर जात होत्या त्यांच्यावर अत्याचार आणि अन्याचार झालेल्या अन्याय झालेल्या घटना मोठ्या प्रमाणात या देशामध्ये घडत आज तर सगळं संपलेलं आहे कारण मोदीजीने आपल्या बारा करोड घरामध्ये शौचालय दिलं ऐंशी करोड घरांमध्ये आज रेशन दिलं जातं मी ग्रामीण भागामध्ये फिरतोय मी बघतोय शंभर टक्के घरामध्ये आज मुक्त रेशन मोफत रेशन दिलं जात आपण भारतीय आहोत आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये काय आहे आपण जर आपल्या पाहुण्याकडे जेवायला गेलो आपल्याला जर पाहुण्याने जेवायला गाठलं तर आपल्या आपसुक मनात नाही येतं अन्नदाता सुखी भव येते का नाही कुणी जर आपल्याला एक वेळची भाकरी दिली तर आपल्या मनात देण्यासाठी आशीर्वाद येतो मग जो गेले तीन वर्ष आपल्याला भाकरी देतो तीन वर्ष आपल्याला अन्न देतो पुढं पाच वर्ष देणार आहे त्याच्यासाठी आपले एकमत तर बनतंय का नाही बनतंय का नाही आणि अशा योजना जगभरामध्ये कुठेही नाहीत आयुष्यमान भारत सारखी योजना कारण म्हणजे तुम्हाला आयुष्यमान भारत योजनेची गरज नाही कारण श्रावणवाळी इथं बसलेले त्याच्या पुढचं काम तुमच्याकडे तिथे पाच लाख देते तिथे पंचवीस लाख देते पण हे सगळं आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे मी सांगतोय देशाची निवडणूक आपल्याला अभिमान वाटावा अशा अनेक गोष्टी मोदीजीने केलेल्या राम मंदिर आपल्या सगळ्यांच्या अस्मितेचा प्रश्न साडेपाचशे वर्ष प्रलंबित असलेला राम मंदिराचा प्रश्न मला तरी वाटत नव्हता मी लहानपणापासून ऐकत होतो की राम मंदिर वही बनायक आपण विटा पाठवल्या सिमेंट पाठवलं लोखंड पाठवलं मंदिर का आमचे नातू पंतु तरी बघतील ग नाही शंका माझ्या मनामध्ये परंतु ते भव्य दिवस राम मंदिर तिथं बनवलं आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली आपल्या घरामध्ये गुडा उभ्या केल्या रांगोळी काढली आणि त्या सोहळ्यामध्ये त्या उत्सवामध्ये आपण सहभागी झालो आपल्याला अभिमान वाटला वाटलं का नाही चंद्रयान आपलं दोन दक्षिण ध्रुवावर जाऊन पोचलं जगामध्ये एवढे प्रगत देश आहे जे कुणाला जमलं नाही ते भारतीय शास्त्रज्ञांनी करून दाखवलं चंद्रयान दोन पोचला आपण सगळ्यांनी दिवाळी साजरी केली सूर्यिक्षेमध्ये आदित्य लोन गेला आपण दिवाळी साजरी केली असे अनेक प्रसंग आहेत अनेक प्रसंग आहेत तीनशे सत्तर कलम मध्ये हटवले तीनशे सत्तर कलम हटवलं बंधू भगिनी तुम्ही ते व्हिडिओ बघून बघितले असतील तर काश्मीरचे सगळे नेते सांगत होते तीनशे सत्तर कलम अगर हटांगे तो खून की नदिया बहेंगी पत्थरोगी मोर्चा रोगी हो तीनशे सत्तर कलम लोकसभेमध्ये आलं पाच मिनिटांमध्ये ते मंजूर झालं कुठं रक्ताचा एक ठेव सुद्धा पडला नाही ही मोदींची आहे आपल्याला अभिमान वाटला आपण दिवाळी साजरी करतील असे अनेक अनेक प्रसंग आहेत ज्याचा आपल्याला अभिमान आणि गर्व या मोदीजींचा आणि मोदींच्या सरकारवर आहे आणि आपल्या देशातच नाही आंतरराष्ट्रीय पातळीवर तुम्ही बघा अमेरिकासारखा एवढा मोठा बलाढ्य देश अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणतायत मोदीजी इज द बॉस